बाबा, काय नाव आहे तुमचं?
किसन शिवराम डोंगरे.
बरोबर. अं, या भागामध्ये आता निवडणूक आहेत वगैरे, तर ह्या भागात अं, तुमची पसंती कुणाला आहे?
बर. वळसे पाटील.
त्यांना का बरं?
अनेक वर्षे तालुक्याचा विकास केला.
हम्म.
दुष्काळी असणारा तालुका सुजलम सुफलम केला. गोरगरिबांच्या मुलांकरता शिक्षण संस्था, दवाखाने, रस्ते, लाईट, अनेक योजना राबवल्या.
आता बदलाची जी हवा आहे या भागामध्ये की बदल होणार वगैरे, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
बदल होऊ शकत नाही. माणूस प्यारा नसतो, त्याचं काम प्यारं असतं. साहेबांचं एवढं काम प्यारं का नाही त्या गावामध्ये रस्ता, त्याच्यामुळं दळणवळणाची सोय झाली. तालुका पूर्व पट्टा असो, पश्चिम पट्टा असो, सुजल सुजलम सुफलम केला.
नाही, पण आता हे चर्चा कशामुळे असाव्यात मग?
अवयव असतात. आता इलेक्शन आल्यावरती चार इकडे, दोन इकडे असे असतात, त्याच्यामुळं क- हे पसरवतात.
दुसरं कोण आमदार का नको?
हा?
दुसरे कोणी आमदार का नको तुम्हाला?
साहेबांसारखा आमदार होणं हे फार महत्वाचं आहे, कारण विकासाचा महामेरूच आहे. त्याच्यामुळं किती अफवा आल्या, काही जरी झाल्या तर साहेबांचा पावडा करणे एवढी सा सोपी गोष्ट नाही.
विकास कामं या भागात कशी?
विकास कामं भरपूर. मी एकोणीसशे नव्वद साली या डेंबेगावचा सरपंच होतो आणि त्या टायमाला साहेब आमदार होते.
हम्म. हम्म.
मी फक्त शाळेची एक इमारत बांधाय मागणी करण्यासाठी गेलो तर साहेब मला म्हणले का हे अशा शाळागृह आपण कितीक बांधू, पण साहेबांनी एकोणीसशे नव्वद साली पहिली आमच्या डिंबेगावला नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली.
शेवटी तुमची पसंती कुणाला या?